नमस्कार शर्यत प्रेमींनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. खूप दिवसांनंतर आपण या चॅनलवरती व्हिडिओ टाकत आहोत. तर मित्रांनो, राहुलभाई पाटील 1001 यांचा मथुर 1001 बऱ्याच दिवसांपासून मैदानावरती दिसत नव्हता त्याच्या तब्येतीच्या कारणामुळे. तर मित्रांनो, मथुरची तब्येत आता चांगली झालेली आहे व चांगला व्यायाम सराव वगैरे त्याचं चालू आहे. तर बघूया नक्कीच मथुरचा कमबॅक कधी होत होते. आगामी मैदानांमध्ये मथुरला नक्कीच आणणार आहेत.